आपण आता तिखट, नमस्कार, जे जे फूडमध्ये तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे तिखट लोणचं. हे सोळा आंबे फोडून घेतलेले आहेत. हे बघा, सोळा आंबे फोडून घेतलेले आहेत. आता मी सर्व सामान तयार केलेलं आहे. मी एक वाटी मीठ घालत आहे. त्याच वाटीनं मी एक वाटी मोहरीची डाळ घालत आहे. थोडीशी वरती होती ती पण घातली. हे लोणच्याचं पॉकेट आहे मेढेकर मसाला, ते टाकायला लागले. हा एक रामबंधू मसाला आहे, दोन वेगवेगळे आणले. आणि त्यात मसाला जरा जास्त लागतो, विलाज नाही त्याला. हे बघा, हे मी लसण टाकायला लागले. अख्खा टाकायचा, असा हे टाकायचा, लवंग मिऱ्या मेथ्या टाकून गेले मी. याच्यात मी थोडा हिंग पण टाकणार आहे. याच्यात शहाजिरी दालचिनी टाकायला लागले मी. तिखट आणि पायसी लोणचं. हे दांडी कट काश्मीरी बॅडगी मिरची आहे. दांडी कट म्हणजे दांडा नसलेली, त्याच्यामुळं ही मिरची छान कलर असतो आणि भुसकट नसती, कलर मस्त येतो लोणच्याला. हे अर्धी वाटी टाकायला लागले मी. आम्हाला तिखट लागतं म्हणून गावरान तिखट पण थोडं टाकणार आहे. हे अर्धी वाटी मी तिखट पण टाकलेलं आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं. मी हातानंच घेते. मी पूर्ण हे कालवून घ्यायले, एक जीव करायला लागले. चला आता आपण एक कालवून घेऊया आणि आता आपण भरून घ्यायचं आहे. त्या लोणच्यात थोडं टाकायचे. थांब, मला थोडं कमी पडेल वाटलं म्हणून मी थोडी मोहरीची डाळ आणखीन टाकायले. थोडंसं आहे म्हणून टाकायले शहाजिरे दालचिनी, शिल्लकच पडलंय. थोडं घ्यायले मी, एवढंसं घ्यायले, नासणार नाही लोणचं, शेवटपर्यंत चांगलं राहील. चला आता आपण घालून घेऊया. एकदम थंड करून घेतलेलं आहे सर्व सामान. हे बघा, सर्व सामान थंड करून आता मस्त फोडीला मिक्स करून घ्यायचं. फोडीला चांगलं लावून घ्यायचं. आपण आता अशा प्रकारे भरून घेऊया.